हे सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसलं मस्त आबाळ आलेले, छान छान काळं काळं झार उगं. आणि असं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा उजेड कमी. आणि आमची सैनिक बघा कशी वळबार बसल्या ते, अशी एकच नंबर, एक तिथं एक हिथं एक हिथं. भुका लागल्यात का?
गावरान नळ्या तो.
जेवाय जेवाय. हे कुठं गेलं पांढरं, कुठं गायब झालं काय माहित नाही. वारं सुटलंय मस्त असं. पाहुणे आलेत घरात, पाहुणेच पाहुणे, पाहुणेच पाहुणे, सारे पाहुणे, सारे पाहुणे रावळे गोळा झालेले आहेत काजळमध्ये रवी शिंदेच्या घरी.
कुठं आलाय कुणाला सांगते
होय आत्याबाई, कसं चाललंय मग आत्याबाई?
हा. चांगलं चाललंय, काय चाललंय
तुमचं तुमचं मजेत आहे ना?
आता?
लय मजेत आहे.
काय म्हणजे साधे मजेच आहे होय मी.
हा.
नाही, आमच्या सासूबाई लय मजेत आहेत. कुणाचं काय?
फोटो काढायचे ना,
बर बर, आली धर व्हिडिओ काढ, मी आली फोटो काढून. हा बरं, असो अण्णा घाणी धर.
फोटो मी काढणार आहे.
आजी करते ह्याच. आजी काय म्हणती बघ की ग, इकडं आजीने कसला प्रोग्राम केलाय.
हे काय होय,
हो,
हा काय आहे?
हे राहिलं काय?
शेंगदाणा परत टाक.
शेवग्याच्या शेंगाचं सगळं साहित्य काढलं होतं आणि तेवढ्यात मला फोन आला, ती झालं सगळं. तर वर आजच्या आत्यानी भाजी पण शिजायला घातली.
हो, हे धुवून राहिलं टाकायचं.
मग तीच की टाका म्हणलं दोन हजार हा इथे तांब्या घ्या गाई त्याला
होय आत्या, शेवग्या शेंगल काय काय टाकलं तुम्ही सांगितलं नाही
हा काय आपलं साधं सोपं टाकलं, टमाटर,
तरी. हम्म
अहो त्यात सगळं कालवण होता की
कांदा, अन्न, शेंगदाण्याचं कूट, खोबरं, थोडी कोथमीर, लसूण, कढीपत्ता, जिरे.
हम्म हो, कोथमीर कुठून आणली का आपल्याला ऊसातनं?
रानातली ताजी ताजी सगळं ताजं.
आपल्याच रानात नाही.
आपल्या रानात आणली. तरी मी म्हणलं वास कसा येतोय कोथमिरीचा, कोथंबिरीचा वास कसा येतोय म्हणलं.
मसाला का ठेवलाय बसा हा त्यात बसायचं नाही, बसतोय का? कोथमीर आणली एवढी.
अगो बाई, किती कमी बसन की सगळ्या.
बसन का? बारीक होती ती, म्हणलं बरोबर जाऊन देता पहिली ज्ञानेश्वर मिठाचं द्यावं.
आज रविवार आहे, व्हेज नळ्या,
कसल्या व्हेज नळ्या?
व्हेज नळ्या, व्हेज नळी खावा पळी पळी
व्हेज नळ्या आठवत्यात वय. हा, खावा पळी पळी,
चिकन लॉलीपॉप नाही बर का मम्मी,
पळी पळी.
पळी पळी
सगळ्यांना पळी पळीच जास्त नाही मागायचं नाही, मागितलं की होय खाया पियाचा लाडून खाया मागितलं की मागणं बुकिंग,
पळी की पोरी दणकाय दणका, खाया पियाचा लाड, खाया माहिती दणका.
खाया मागितलं की वरण दणका द्यायचा.
हा
रविवार आहे म्हणून आम्ही व्हेज नळ्या केल्या, नाही तर व्हेजवाल्या
हो, व्हेज नळ्या केल्यात मस्तपैकी, शेवग्याच्या शेंगाच्या व्हेज नळ्या.
पण चिकन लॉलीपॉप करायला पाहिजे होते.
हो ना? हो. अगं ज्ञानेश्वरी तुला लई चटकाय ग.
ते नॉनव्हेज झालं. पालखी जवळ आली आता, नॉनव्हेज नाहीच खायचं.
मला असं चटपटीत काहीतरी खाऊ वाटलं.
पप्पा जायचा पालखीला आणि तू खाणार म्हणजे मिटलंच.
आता नाही खाणार, पण सामान संपवलं.
सगळे म्हणतात ज्ञानेश्वरी नाव ठेवलंय, देवाचं नाव ठेवलंय
मी काय करू, मला नॉनव्हेज खूप आवडतं, तर ज्ञानेश्वरी नाव ठेवलं माझ्या तरी काय माझं
काय ते भाऊ किती
का तर नाही तुम्ही म्हणता ना असं का तर काय झालं, ज्यावेळेस डिलिव्हरी झाली त्यावेळेस आमची ज्ञानेश्वरी बारामतीत पालखी आली होती.
काय चुकी त्यात, मला लय आवडतं.
त्यावेळेस ज्ञानेश्वरी आमची 3 दिवसाची होती आणि तिचं पप्पा पालखीला गेलतं म्हणून ती ज्ञानेश्वरी नाव ठेवलंय.
पर्वत आहे नाव.
त्याच्या आधीच पालखीला गेलतं आदल्या वर्षी, म्हणून ज्ञानेश्वरी नाव.
काय उचलायचंय कोणास?
काय
नाही ठेवते की ते ठेवते.
आमची ज्ञानेश्वरी मुलगी व्हावा म्हणून ज्ञानूच्या पप्पाने किती नवस केलं काय सांगू.
मी नवसाची आहे मम्मी, मी नवसाची त्यामुळे
अष्टविनायक. <laughs> होय.
बास की बास बास बास.
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी आमची नवसाची या.
मला वाटलं तिखट तिखट टाकताय ना
माणसं मुलांसाठी नवस करतात, आमच्या ह्यांनी पोरीसाठी नवस केलता.
बघूया म्हणलं
त्यामुळे मी पप्पा मला लाड करतात, मी पप्पा
थोडं कुटावत म्हणलं शेंगदाणे.
कशाला हाई चांगलं बघ.
मला जास्त आवडतात म्हणा गेलं तर.
लय सरळ यायचं.
कसली तरी आली.
नाही बरं आहे.
अरे वा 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 वा.
निळं द्यायचं बघू ती उलट निळं द्यायचं नाही. मोठा थांबा दे इकडे मी
काय चाललंय काय कळा नाही, कुणाची कोणाला मिळत नाही, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय. माणसं म्हणते ना अरे कुणीच कळून.
लय झाल्या बाया
<laughs>
नाच लागला झालं.
आचारणी लय झाल्या इथं.
आचारणी लय झालेत ना, त्याच्यामुळेच गोळ होतोय सारा.
हा दे मी कुठे हा त्यानेच बारीक होत.
अगो बाई तू उचला ना. बिना कोर्सचे आचार नाही इथे सगळ्या.
बिना कोर्साचे ना.
हा अजिबात नाही. हॉटेल मॅनेजमेंट केलं ह्याने, डिग्रीच नाही ह्यांना तरी बी
नाही ना तरी स्वयंपाक करतात ते, म्हणजे काय जोक आहे होय.
करायचं आता हळूहळू आपला घरीच कोर्स.
आमच्या आजीला भारी करते पण.
कोर्स ना.
हा
तुमच्याकडे केल्या का नाही व्हेज नळ्या?
आजे आजे एक रस्त्याला स्टॉल टाकून द्यायला पाहिजे तुला मस्तपैकी आपलं धपाटी थापायची आणि खायला लावायची.
आज रविवार आहे, संडे
ह्यांना ह्या दापाटातच यायला लागले कमन काय दोन.
संडे संडे आज.
करायच्यात करायच्यात.
आता परवाच केली चपाती.
सकाळ करते की ताजी ताजी खायला.
मामाच्या आईला नको होय.
धपाटी
आहे माझी माझी आईला करते की.
आणि धपाट्यासोबत अजून काहीतरी पाहिजे.
मामाच्या आईला धपाटी चावत्यान का विचारा बरं आधी.
आधी थोडीशी अशी पातळ मऊ कर.
उद्या सोमवार आहे ना?
आ हम्म
सोमवार आहे ना? मी सांगू का काय करायचं?
लागलं.
हम्म.
काय करायचं सांगा.
तुम्ही गोवा जाणार आहे?
उद्याच कवा
आमच्या मांजराला दोन दोन पिल्ल झाल्या ती. तुम्हाला त्या दिवशी सरप्राईज द्यायचंच राहिलं, ते दाखवायचं होतं, पण आता ज्ञानेश्वरी कुठे आहे बघ ग.
आजच बोंबलं बोंबलं आम्ही कसं असतं माल दिलता आधी तर 50 रुपयावर गेली.
हाय ती का खाली? आहे ती का? दरवर दाखव त्यांना.
नाही त्याला हात लावले मांजर घ्यायची.
नको नको, ते एकदा शिवल्यावर धरण
मांजराची पिल्ल दोन आहे ती, तीन होती, एक काय झालं काय दोन काळ.
खाल्ला असेल तिनं खाते एक मांजर.
तीन होती.
काळ नसा खायला पाहिजे, पांढरं.
काळ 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 पांढरं होतं.
थोडं बारीक बारीक ह्याने लगेच होतं बारीक.
मांजर काळ खात्यात पिल्ल.
असं मस्तपैकी बाहेरचं छान वातावरण झालंय. तर बापू घरी नाही, तर आता बापूंचा काही व्हिडिओ काढत नाही, कुठंतरी गेले. तर आज खूप काळोख अंधार आहे का तर लय आभाळ आलेले, काळं काळं झार असं, त्याच्यामुळं जास्त असं काळं दारातनं उजेड नाही. आणि उजेड म्हणजे कसं इकडची सगळ्या लाईटीच बंद झाल्या त्या. आता ते म्हणले उद्या करूया नीट सगळं, कारण का ते जायचेत ना, मग एवढीच लाईट फक्त लागते आणि ह्या घरात आणि इथं एक बल्ल लागतो, बाकीचा इकडं ह्या घरात पण लाईट नाही. अहो लाईट बंद कर. मी लावलं वरती एक बादली नेऊन पाणी, पण लाईट बंद कर, एकच लाईट चालू ठेव छोटी, झिरो बल चालू ठेव बाळा. असू द्या. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.